गोटी कैची मार. चलो. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण चाललोय बिर्ला कॉलेज, तिथं आपल्याला किल्ले बघायचा चाललोय. किल्ला हे लोक कशाला बोलवतात ते थांबा, एक बोलवतात आपल्याला, एक मिनिट. भाऊ आलो. ए नाग्या दादा का स्टॉल आहे भिंचू हातामध्ये नको रे. तर मित्रांनो आता आहे ना आम्ही किल्ला बघायला चाललोय. निमिष ड्रायव्हिंग करतोय. ड्रायव्हिंग आदर्शला पण येते, मला पण येते, रिक्षा ड्रायव्हिंग येते आम्हाला तिघांना पण. ह्या भावना येत नाही. चला तर मग आता किल्ला बघायला. ओके, छान किल्ला बनवलाय तिकडे, आवडेल तुम्हाला पण. भाऊने बहुत दिन के बाद हाथ में लिया है गाडी.
हवा भरली का? हवा
फुल धमाल. किती वर्षानंतर हातात घेतली गाडी?
कम्प्लीट फोर इयर्स, चार वर्ष. बरं वाटतंय जरा, मस्त वाटतंय, मस्त मजा वाटते.
फोर इयर्स ॲगो गाडी चालवली होती यांनी. चार वर्षानंतर रिक्षा चालवतो आपण.
पहिली भरपूर चालवली आपण रिक्षावर, आपण रिक्षा आपण धंदा पण केलेला पहिले आपण पूर्वी,
रिक्षा येते, रिक्षा यांच्या पण डॅडींची गाडी होती पहिले.
पायलट आहे पायलट.
तर विमान चालवायचं बाकी आहे.
ते पण चालू आपण.
विमान फक्त बॅलन्स आहे इकडं. खडकपाडा क्रॉस करून आता चाललोय बिर्ला कॉलेज. बिर्ला कॉलेज एरियामध्ये तो किल्ला आहे, सुंदर बनवलाय. अजून एक दोन ठिकाणी तसे किल्ले बनवले, छान छान बनवले.
हे गाडी फार फास्ट चालवतात, ऐकत नाही.
हे गाडी चालवतात आपले रघुबाई.
तुझ्यापेक्षा तर कमीच चालवतात.
आम्ही ते कट मारतो, प्लेनची सवय, प्लेनची सवय आम्हाला.
मालवण तडका. फायनली आपण पोहोचलो इकडे. आपले मित्र विक्की, निमिष, आदर्श. आदर्श त्या साईडने एंट्री मारतोय.
तर मित्रांनो, आपल्या ठाणे जिल्ह्यात दिवाळीच्या निमित्ताने ठिकठिकाणी किल्ले सजावट व रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या जातात. कल्याणमधील अशाच एका किल्ल्याला भेट देण्यासाठी आम्ही इथे आलो. The Bhalerao group या मंडळाने अप्रतिम असा लोहगड किल्ल्याची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केला आहे. लोहगड किल्ला हा पुणे लोहगाव या ठिकाणी स्थित असून चौतीसशे फूट उंच आहे. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत येत असून पावलोपावली छत्रपती शिवरायांची आठवण करून देत उभा आहे. या मंडळाने सादर केलेला जो किल्ला आहे, जी प्रतिकृती आहे, त्या किल्ल्याला देखील सुंदर असा गणेश दरवाजा आहे, भव्य दिव्य तटबंदी आहे, बुरुज आहेत, तोफ आहेत, हत्यारबंद मावळे, गुफा, टाक, अष्टकोनी तलाव, घरे, मंदिरे असे विविध प्रकारचे गोष्टी हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सतराव्या शतकातील जनजीवन कसे असेल ते देखील दाखवण्याचा प्रयत्न केले. सुंदर, अप्रतिम, खूप खूप म्हणजे विलोभनीय दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. इथे आल्यावर एक गोष्ट बघायला मिळाली आणि मनाला एकदम समाधान वाटले. अनेक लोक आपल्या लहान मुलांना घेऊन हा किल्ला दाखवायला येत होते, इकडची माहिती सांगण्याचा प्रयत्न करत होते. या अशा गोष्टींमुळे लहान मुलांच्या मनात लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे किल्ले याबद्दलचे जे प्रेम निर्माण होणार आहे ना, ते एखाद्या वेलीप्रमाणे, म्हणजे वेलीला कसं लहान असतानाच एक आकार दिला तर ती पुढे जाऊन व्यवस्थित वर जाते, तसं या ठिकाणी वाटत होतं. खूप सुंदर असं म्हणजे हे दिलेलं आहे. एवढं छान वाटतंय ना बघून की मनाला एकदम समाधान वाटतंय. आणि इथे आलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये किंवा बोलताना हेच जाणवतं, आम्ही पण लहान असताना बनवायचो, आता वेळेनुसार बनवायला मिळत नाही वगैरे वगैरे. या मंडळाचे हे किल्ले सजावटीचे तिसरे वर्ष असून अप्रतिम कार्य आहे. माझ्या चॅनलतर्फे या मंडळींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, खूप सुंदर इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला, खूप छान वाटलं. छत्रपती शिवरायांची जी मूर्ती तुम्ही ठेवली आहे ती पण मला खूप खूप आवडली, सुंदर. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय असे म्हणून आपण आता निरोप घेऊया. आता आम्ही निघतो. झाला, छान शूट घेतलं एकदम. भाऊ गाडी चला रहा है, आता है आपको वो चालने को?
बाबा तुला आता तुला पण हेलिकॉप्टर द्यायला लागणार आहे चालवायला.
फक्त विमान विमान चालवायचं राहिले, बाकी सगळे गाड्या चालवतात.
सगळे रायडर आहे तिथे.
चला तर आता इकडनं घरी जातो, पलटी मारतो घरी आता, कारण की इकडचा जो किल्ला होता ना तो बंद आहे.
थांब, येतो मी घरी, थांब, येतो बाबा. काय आलं बंद आहे?
हा, त्याच्यामुळे आता निघतो आम्ही.
बोललो होतो नाही.
जरासा हिरमोड झाला पण ठीक आहे, कभी खुशी कभी गम. हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवतो. पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, घरी चाललो आता.
कुठे जायचं आता? अरे नको.